नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण अतिशय कुरकुरीत असा बाजरीच्या पिठाचा इन्स्टंट डोसा कसा करायचा हे पाहणार आहोत. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे, खूप कमी वेळामध्ये तयार होते, खूप कमीत कमी साहित्य लागतं. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर बाजरीचा डोसा करतोय तर त्यासाठी इथं बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. एक वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. सेम वाटीने एक वाटी जाड रवा घेतलेला आहे. आता इथं जाड रवा किंवा बारीक रवा कुठलाही तुम्ही वापरू शकता. त्यानंतर ना इथे मी वाटीमध्ये दोन प्रकारची पिठं घेतलेली आहेत. तर तीन चमचे तांदळाचं पीठ आहे आणि दोन चमचे बेसनचं पीठ घेतलेलं आहे. तर यामुळे डोशाला रंग छान येतो आणि खूप छान कुरकुरीत होतो. त्यानंतर ना इथे मी एक वाटी दही घेतलेलं आहे. तर हे सगळं एका वाटीने मी मोजून घेतलेलं आहे. आता सगळ्यात आधी पीठ करायला सुरुवात करूयात. तर त्यासाठी मिक्सरचं मोठं जार घ्यायचं आहे, त्यामध्ये बाजरीचं पीठ टाकून घ्यायचं आहे. तर बाजरीचं पीठ इथे मी चांगलं चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर रवा काढून घ्यायचा आहे. तांदळाचं पीठ आणि बेसनचं पीठ काढून घेऊयात आणि हे मिक्सरला आपल्याला छान असं फिरवून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. तर कोरडंच हे मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तर बघू शकता याची छान अशी एकजीव पिठी झालेली आहे. आता यामध्ये एक वाटी दही टाकायचं आहे. त्यानंतर इथं मी एक वाटी दही, एक वाटी पाणी घेतलेलं आहे. तर जितकं पाणी बसेल तितकं टाकायचं आहे, कारण मिक्सरच्या जारमधनं बाहेर उडू शकतो, त्यामुळे थोडं पाणी टाकलं आहे मी आणि फिरवून घ्यायचं आहे. पुन्हा उरलेलं पाणी टाकायचं आहे आणि फिरवून घ्यायचं आहे. आता जर पाण्याची आवश्यकता वाटली तर पाणी टाकायचं आहे. एक वाटी घेतलं होतं त्यातलं एक अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे. तर फार जास्त पाण्याची आवश्यकता लागत नाही, त्यामुळे पाणी टाकण्याची घाई करायची नाही आहे. अगदी बघत बघत आरामात पाणी टाकायचं आहे, कारण पीठ जर पातळ झालं तर डोसे व्यवस्थित कुरकुरीत होणार नाहीत. त्यामुळे तर याची कन्सिस्टन्सी बघू शकता, इतपतच आपल्याला हवं आहे. तर एक दहा मिनटं आता हे बाजूला मुरण्यासाठी ठेवूयात, कारण रवा आहे थोडासा भिजावा यासाठी. आता तोपर्यंत चटणी बघूयात. तर इथं मी खोबरं न वापरता इन्स्टंट अशी बिना खोबऱ्याची मस्त चविष्ट चटणी बघ बनवते आहे. तर त्यासाठी इथं मी फुटाणे घेतलेले आहेत, साधारण एक चार ते पाच चमचे फुटाणे, दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचं कूट आहे, आलं, त्यानंतरनं लसूण घेतलेलं आहे, मिरची आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. हे सगळं मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचं आहे आणि हे मिक्सरला आपल्याला आता बारीक होईपर्यंत पाणी न टाकता फिरवून घ्यायचं आहे. तर पाणी न टाकता मी चांगलं फिरवून घेतलेलं आहे. आता जितपत तुम्हाला चटणी पातळ किंवा घट्ट हवी आहे तितकं पाणी टाकायचं आहे आणि चटणी मस्त अशी वाटून घ्यायची आहे. तर मस्त बिना ओल्या नारळाची किंवा खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे. डोशाबरोबर खूप छान लागते. आता पीठ दहा मिनटं मी चांगलं मुरवून घेतलेलं आहे. बघू शकता मस्त थोडंसं असं घट्ट झालेलं आहे, पण अजिबात पाणी टाकायचं नाही आहे, इतपतच आपल्याला हे पीठ हवं आहे. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेते. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर पाव छोटा चमचा इथे खायचा सोडा वापरायचा आहे. खायचा सोडाऐवजी तुम्ही अगदी पाव चमचा ते अर्धा चमचा इनो पण वापरू शकता यामध्ये, पण इथे मी पाव चमचा खायचा सोडा वापरलेला आहे. आणि हे व्यवस्थित आता एका डायरेक्शनने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित असं मिक्स झाल्यानंतर ना मग आपण याचे डोसे करायला सुरुवात करणार आहोत. तर एका बाजूला मी डोशाचा तवा पण चांगला गरम होण्यासाठी ठेवला होता. तर तवा चांगला गरम झाला की यामध्ये थोडंसं पीठ टाकायचं आहे आणि चांगला असा पातळ असा डोसा पसरवून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने बघू शकता चांगला असा डोसा मी पसरवून घेतलेला आहे. आता मोठ्या गॅसवर आपल्याला हा डोसा आहे ना सगळ्या बाजूने अगदी छान असा भाजून घ्यायचा आहे. तर आता यावर तुम्हाला तेल, तूप काहीही लावायचं असेल तर लावू शकता. वरची बाजू कोरडी झालेली आहे, तर यावर मी थोडंसं तूप टाकून घेते, म्हणजे चवीला अजून छान लागेल आणि तितकाच पौष्टिक होईल. तर हा डोसा खूप पौष्टिक आहे. लहान मुलांना टिफिनमध्ये तुम्ही हा डोसा देऊ शकता, जो सकाळी अगदी पंधरा ते वीस मिनिटात बनवून तयार होतो, चवीला अप्रतिम लागतो. नक्की एकदा हा डोसा करून बघा. आणि सकाळच्या नाश्त्यासाठी पण बनवण्यासाठी अतिशय झटपट आहे आणि पौष्टिक देखील आहे. खूप छान कुरकुरीत आहे, चटणीसोबत सर्व केलेला आहे. मुलांच्या डब्यामध्ये असेच थोडेसे थंड झाल्यानंतर पॅक करून देऊ शकता. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत स्वस्त रहा.